हा आहे कल्याण डोंबिवली thakurli या भागांना जोडणारा उड्डाण पुलाचा अर्धवट अवस्थेत लटकलेला भाग. thakurli स्थानकाजवळ अर्धवट अवस्थेत या पुलाचे काम कल्याण डोंबिवली महापालिकेकडून सोडून देण्यात आले आहे. याबाबत 6 महिन्यांपूर्वी जनवाणीने विशेष बातमीवृत्त प्रसारित केले होते. याची दखल घेत आमदार रवींद्र चव्हाण यांनी महापालिकेला तातडीने पावले उचलण्यास सांगितले होते. यानंतर येथील बाधित पुनर्वासितांना घराच्या चाव्या देण्याचा कार्यक्रम उरकण्यात आला होता. महापालिकेकडे हा पूल पूर्ण करण्यासाठी 40 लाखांचा निधी नसल्याने हे काम आता MMRDA करणार असल्याचे महापालिकेच्या शहर अभियंता यांनी जनवाणीशी बोलताना स्पष्ट केले होते. जनवाणीने पुन्हा या विषयावर आपला दुसरा व्हिडिओ बनवून येथील नेमकी समस्या मांडण्याचा प्रयत्न केला होता. आता या उड्डाणपुलाच्या रखडलेल्या कामाविरोधात उद्या 30 तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना आंदोलन करणार आहे. thakurli स्थानक जवळील संतवाडीतील 42 झोपडपट्टी तसेच 90 फूट रस्त्याजवळील म्हसोबा नगर मधील 28 घरे यांच्या तसेच काही खाजगी जागा मालकांच्या पुनर्वसनाच्या प्रश्नामुळे हा उड्डाणपूल रखडल्याचे चित्र यावेळी समोर आले होते. ही संतवाडी झोपडपट्टी आहे. यातील 32 झोपडपट्टी धारकांना महापालिकेने नुकतीच आपल्या पुनर्वसित बाधित प्रकल्पात घरे वाटप केली होती.
या झोपडपट्टीधारकांचे याबाबत नेमके काय म्हणणे आहे हे जाणून घेण्यासाठी जनवाणीने या झोपडपट्टीला भेट दिली आणि आजची परिस्थिती जाणून घेतली.
आता आपण आहोत संतवाडी येथे. हा परिसर thakurli स्टेशनच्या ईस्ट भागातला आहे. हा जो परिसर आहे ज्याचं आता पुनर्वसन करण्यात येणार आहे. ठाकुर्लीचा जो thakurli आणि कल्याणला जोडणारा जो उड्डाण पूल आहे त्याच्यामध्ये येणारी ही संतवाडी आहे आणि त्यांना शासनाने पुनर्वसन करून द्यायचं त्यांचं असं संपूर्ण आश्वासन दिलं होतं, परंतु त्यांच्या पुनर्वसन न झाल्यामुळे उड्डाणपुलाचं काम सुरू होत नाहीये अशा प्रकारच्या बातम्या आणि वृत्त अनेक ठिकाणी झळकली गेलेली आहेत. तर त्या दृष्टिकोनातनं आपण आता आपल्यासोबत संतवाणीचेच काही इथे या परिसरात राहणारे आहेत, ज्यांची घरं जाणार आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करायला म्हणून आहोत. तर सर, तुमचं नाव सांगा आधी, काय आपलं नाव आहे?
रफिक शेख.
रफिक शेख. किती घरं आहेत साधारणतः या संतवाडीमध्ये?
32 घरं आहेत, सर 42 घरं आहेत, पण 32 घरं जाणार आहेत. पण आमचा विचार काय आहे, या 10 यांना पण कशाला हे करता, यांना पण घेऊन टाका, यांचं पण पुनर्वसन करून टाका. समजा काही गव्हर्मेंटला समजा ही जागा पाहिजे तर घेऊन टाका, काही पण समजा काही बनवायचे काही, तर आम्हाला ते आमचं रूमाच्याबद्दल आम्हाला लवकरात लवकर द्या. आम्हाला लेटर दिलं आहे, पत्र दिलं आहे, आम्हाला बोलले 1.5 महिन्यात देतो.
काय काय आहे त्या पत्रामध्ये?
त्या पत्रामध्ये आहेत ना, लिहिलेलं आहे ना, त्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे तुम्हाला 1.5 महिन्यात देऊ. तर 1.5 महिने आज
मग याला किती वेळ झाला पत्र देऊन?
पत्र देऊन झाले ना, 5 महिने होऊन गेले, 5 महिने होऊन गेले.
मग तुम्ही आता परत त्या संदर्भात काही भेटला आणि कुठे पुनर्वसन केलेलं आहे?
भोईरवाडीमध्ये.
रूमचं पण डिक्लेरेशन केलेलं आहे, असं काही नाही. त्यांनी कागद दिले पण बाकीचे प्रोसिजर नाही झाली पुढची.
मग तुम्ही लोकांना भेटलात का त्या संदर्भामध्ये, अधिकाऱ्यांना भेटलात का?
भेटलं भेटलं भेटलं,
काय म्हटलं होतं?
त्यांनी दिलेलं आम्हाला लेटर.
त्यांनीच दिले लेटर आम्हाला, तर आम्ही तुम्हाला 1.5 महिन्यात देऊ बोललो, पण आम्ही धावपळ केली, जाऊन हे केलं, तर आता ते काय बोलतात, उड्डाणपूलचं काम चालू झालं नाही आहे, मग आता आम्ही तुम्हाला देणार.
वरतून अधिकाऱ्यांचं अजून, वार्ड अधिकाऱ्यांचं अजून हे आलेलं नाही, आम्हाला लेटर आलं नाही. तर ते आलं तर तुम्हाला देऊ असं.
तर वाडा अधिकारी जे आहे डोंबिवलीचे, कल्याणचे जे, त्यांच्याकडनं समजा आम्हाला काही भेटलं, मग त्यांना अधिकाऱ्यांना
कोणाला, कोणत्या अधिकाऱ्यांना?
KDMCच्या, हां, तर त्यांना समजा त्यांचे वरचे आहेत ना आयुक्त, उपायुक्त, त्या
अच्छा,
जरा क्लोज.
हे कागद
सगळ्यांना दिलेलं आहे.
सगळ्यांना सगळ्यांना दिलं, सगळ्यांना दिलंय, सगळ्यांना दिलंय, सगळ्यांना दिलंय, सगळ्यांना दिलंय.
म्हणजे जेवढे 32 जण आहेत त्या मनसे आंदोलन करणारे, तर त्या संदर्भात काय तुमचं म्हणणं आहे मग आता या संदर्भात?
आता त्यांनी समजा आंदोलन त्यांचा, हां, त्यांचा विचार आहे तर चांगलं आहे.
त्यांचा विचार वेगळा.
समजा आपल्याला काही माहीत नाही ह्याच्यातलं, पण आता तुम्ही आले तर आम्हाला माहीत पडलं हे मनसे हे करणार आहेत करून. पण आता एवढ्या वर्षी धावपळ आम्हीच करून हे केलंय KDMC मध्ये जाऊन.
किती वर्ष राहताय तुम्ही इथे?
आमचा जन्म इथं आहे, चौथी पिढी आहे, चौथी पिढी आहे आमची इथे.
60 वर्ष 60-70 वर्षाच्या वरती झालं ते.
हां, ही चौथी पिढी. हा घर आहे काय पहिला पक्का होता, आता तो पत्र्याचा आहे. तर आमचं का का थांबवलंय, पक्का नाही बांधायचा, कधी तुटणार तर नुकसान होईल, काय फायदा, त्यामुळे ते पत्र्याचं ठेवलंय. काही काही घरं बघा काय करणार
पण तुम्हाला काही ठोस आश्वासन दिलं का त्यांनी की कधी देणार म्हणून? नाही, हे ते लेखी दिलं.
हां, ते ठोस आश्वासन म्हणजे त्यांनी 1.5 महिने सांगितलेला, पण आज समजा 4-5 महिने झाले अजून काय नाही. आता हे दिवाळीच्या नंतरच होणार आहे, परत इलेक्शन येणार आहे, इलेक्शनच्या नंतरच होईल हे. आता हे आपल्याला पण कळत आहे ना, आता तर सध्या होणार नाही, कारण पावसाळा आहे, पावसाळ्यामुळे तर होणार नाही. कारण आम्ही एवढं सांगितलं, आम्हाला लाईट पाणी जी सुविधा आहे तो आम्हाला करून द्या, तर ते अजून
पण जिथे भोईवाडीमध्ये तुम्हाला दिलेलं आहे,
सरकार आहे ना, काय करतो माहिती आहे का? सरकार कायदा बघत नाही, भावना बघत नाही. कायदा बघत नाही, भावना बघत नाही. फक्त काय बघतं? आपला काम कर्तव्य बघतं. पण लोकांसाठी जेव्हा कर्तव्य येतं ना, त्या टायमाला शिपूट घालून मागे पळतात. काय माहिती, तोडायला येतात ना त्या टायमाला नगरपालिका धावत येणार, आणि जोडायचं असेल त्या टायमाला नगरपालिका थांबा ना, पाऊस येतोय ना, आता दिवाळी आहे, आता पण इलेक्शन येतोय, हे सगळ्या गोष्टीचा मग भांडवल करतात.
तुम्हाला जे पुनर्वसन जागा करून दिली त्याच्याबाबत तुम्ही समाधानी आहात का?
आहे समाधानी. भेट समजा आम्हाला राहायला तिथं गेलो तर समाधान होईल. तर आम्ही तर हेच विचार करतो, आम्हाला लवकरात लवकर दे, आम्ही जातो तिकडे, पण जी सुविधा आम्हाला ती पुरवा, पाणी, लाईट कनेक्शन जे काही आहे ते सगळं आम्हाला करून द्या. कारण तिकडं आहे सध्या आम्ही जातो येतोय तर तिकडं टँकरने पाणी मागवतात, लाईट तात्पुरती आहे. आमच्याकडनं पेपर वगैरे सगळे घेतलेत मीटर बसवायला, अजून काही मीटर बसवलं नाही, तर पाणी कनेक्शन झालेलं नाही. ते झालं तर आम्हाला देऊन टाका लवकरात लवकर. आम्ही स्वतः बोलतो ना, विकासाकरता आम्ही देतो ना जागा, आम्ही कुठं नाही बोलतो. आम्ही आजपासून नाही, कितीक वर्षापासून बोलतो की करा तुम्ही विकासाकरता, तुम्ही रोड पाणी.
म्हणजे तुमच्यातर्फे कोणतीही अडचण नाहीये.
नाही, आमच्यातर्फे काही अडचण नाही, गव्हर्नमेंटला नाही, कोणाला नाही. आम्हाला रूमच्याबद्दल रूम द्या, आम्ही इकडनं जाऊ. तुम्ही सांगा 8 दिवसात खाली करा, आम्ही 8 दिवसात खाली करतो. आम्हाला घर द्या पहिले, मग आमचं सामान आम्ही हलवतो, मग तुम्ही काय करायचं करा.
मग का नाही घराचा ताबा अजून का नाही दिला गेलाय?
आता ते अधिकारीवरती, त्यांच्यावरती, आपल्यावरती काय.
तुम्ही त्यांना विचारलं नाही का?
विचारलं ना, विचारलं ना, आणि त्या स्टॅम्प पेपरवरती लिहिलेलं आहे 500 रुपयामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करून देऊ. पण आता थोडं मी ऐकलं आहे की 40-50 हजार रुपये लागणार आहेत. हे बघा,
अच्छा, म्हणजे ते त्याच्या व्यतिरिक्त 40,000 रुपये मागतायत.
इथे लिहिलंय बघा, इथे लिहिलंय बघा, सदनिका हस्तांतरण करण्यासाठी आवश्यक असणारा करारनामा 500 रुपये स्टॅम्प पेपरवर सादर करून या कार्यालयाकडून साक्षित करून द्यावा 500 रुपये. पण आता रजिस्ट्रेशन करताय 40-50 हजार मागतात, तर कुठनं देणार आम्ही गरीब लोक?
म्हणजे नोंदणीसाठी 500 रुपये त्यांनी लिहून दिले, पण आता तोंडी बोलताना ते तुमच्याकडनं 40 ते 50 हजार रुपये मागतात.
लागतील.
त्यामुळे तुम्ही कळवलं का की आमच्याकडनं अशा पद्धतीचे पैसे मागतात?
बोललो ना मी, कारण मी बोललो हे 40-50 हजार रुपये आम्ही गरीब लोक कुठनं आणणार? जेव्हा गव्हर्नमेंट आम्हाला फ्री देते ते हे कसले पैसे? आणि तुम्ही इथं लिहिलेलं आहे 500 रुपये स्टॅम्पवरती हे करणार, तो 40-50 हजार कुठनं आणणार आम्ही? आता आमची घरं मोडकळी झाली, ती बनवली नसती आम्ही, पैसे असते तर आम्ही.
ही आहेत या thakurli उड्डाणपुलातील पुनर्वासितांना दिली जाणारी घरे. या सर्व पुनर्वासितांना कल्याण डोंबिवली महापालिका बांधत असलेल्या डोंबिवली खंबाळपाडा येथील भोईरवाडी येथील बेएसयूपी प्रकल्पामधील घरे देण्यात येत आहे. या 10 मजली इमारतीत 7 मजल्यापासून ते 10व्या मजल्यापर्यंत या उड्डाणपुलामुळे होणाऱ्या बाधित पुनर्वासितांना घरे देण्यात येणार आहेत. मात्र इथे लिफ्ट बंद आहे तर पाणी पुरवठा टँकरने होतो. शिवाय विजेचे मीटरही अद्याप बसवण्यात आलेले नाही. या परिस्थितीत इथे कसे राहायचे हा प्रश्न या नागरिकांना पडला आहे. thakurli या 90 फीट रोडवरील ह्या बहुमजली इमारतीच्या विकासकासोबत समोरच असलेल्या म्हसोबा नगरमधील झोपडपट्टी धारकांचा वाद चालू आहे. या बिल्डरला या म्हसोबा नगरमधील उड्डाणपुलामुळे बाधित 28 झोपडपट्टी धारकांना घरे द्यायची होती. त्या बोलीवर महापालिकेने या विकासकाला अतिरिक्त बांधकाम परवानगी दिली होती. पण आजतागायत या विकासकाने पुनर्वसन केले नाही असे या म्हसोबानगर झोपडपट्टी धारकांचे म्हणणे आहे.
ठाकुर्लीच्या उड्डाण पुलाबाबत आता आपण नुकतीच संतवाडीतल्या रहिवाशांची बाजू जाणून घेतली. या संतवाडीसोबतच म्हसोबा नगरमधल्या सुद्धा काही झोपडपट्ट्या तोडल्या जाणार आहेत, त्यांचं सुद्धा पुनर्वसनाचा प्रश्न आहे. म्हसोबा नगरचा प्रश्न अत्यंत वेगळा आहे. आपल्या मागे जे बिल्डिंग तुम्ही पाहतात त्या विकासकाकडनं ह्या लोकांचं पुनर्वसन केलं जाणार होतं. तसं लेखी आश्वासन सुद्धा त्या बिल्डरने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला दिलं होतं. म्हणूनच त्या विकासकाला TDR Kalyan Dombivli महानगरपालिकेनं अतिरिक्त बांधकामासाठी दिलेला होता. परंतु गेली अनेक वर्ष हा या लोकांचं पुनर्वसन तर त्या संबंधित बिल्डरने केलेलं नाही आहे. त्याबाबत या लोकांनी कायम लढा उभारलेला आहे. आपण मागच्या वेळेला सुद्धा या संदर्भामध्ये या संपूर्ण लढ्याचे जे नेतृत्व करत आहेत शरद निकम त्यांच्याशी बातचीत केली होती. आता सुद्धा आपण निकम यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर निकम साहेब, मागच्या वेळेला आपण एक 6 महिन्यापूर्वी भेटलो होतो आणि या संदर्भात तुमची मुलाखत घेतली होती. आता काय परिस्थिती आहे?
आताची परिस्थिती अशी आहे, त्यानंतरच्या काळामध्ये आम्ही <clears throat> उपायुक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिका मिसाळ साहेब यांना भेटलो होतो. तर मिसाळ साहेबांनी असं आम्हाला सांगितलं, त्यांचा जनता दरबार होता, जनता दरबारमध्ये गेलो होतो आम्ही, की बाबा आमचं काय करताय, तर तुमचं पुनर्वसन आम्हीच करणार, नगर विकासक करणार नाही. तर त्यांना म्हटलं विकासक का करणार नाही, विकासकाने जर आम्हाला लिहून दिलं असेल तर विकासकाची जबाबदारी आहे की विकासकानेच पुनर्वसन केलं पाहिजे, परंतु नाही बोलतात आम्ही करू. त्याबाबत आमचं पूर्ण ठाम मत आहे की आमचं विकासकानेच पुनर्वसन केलं पाहिजे, अन्यथा आम्ही नगरपालिकेची घरं स्वीकारणार नाही. आम्ही मध्ये एक पत्र दिलं होतं की आम्ही जन आंदोलन करणार आहे महानगरपालिकेसमोर, परंतु नंतरच्या काळात थोडी आमची बातचीत झाली. आमच्या प्रभाग क्षेत्र अधिकारी हेमा उंबरकर यांच्याशी सुद्धा बोलणं झालं आमचं. त्या बोलल्या ठीक आहे, आपण काहीतरी मार्ग काढू. त्यांनी सुद्धा मिटिंग लावली, विकासकाला बोलवलं, विकासकांनी काही आश्वासनं दिली. त्याच्यानंतर पुन्हा मिसाळ साहेब बोलतात की मी यांचं पुनर्वसन करणार नाही, नगरपालिकाच करणार, बिल्डर करणार नाही, विकासकांनीच केलं पाहिजे, नगरपालिकेने केलं नाही पाहिजे. कारण त्यांनी तसं आम्हाला लिहून दिलं आहे की विकासक तुमचं पुनर्वसन करेल, तर त्यांनीच केलं, विकासकांनीच केलं पाहिजे, यावरती मी ठाम आहोत.
साधारणतः तुमची किती घरं बाधित होत आहेत?
28 घरं बाधित होत आहेत आणि 28 घरं आम्ही एकत्र आहोत की आमचं पुनर्वसन विकासकांनीच केलं पाहिजे. 2013पासून आम्ही भांडतोय. 2013ला पहिलं पत्र मी नगरपालिकेला दिलं की विकासकांनी आमचा DDR घेतला आहे तर विकासकांनीच आमचं पुनर्वसन केलं पाहिजे, परंतु त्यांनी आमच्या पत्राला केराची टोपली. त्यानंतर आम्ही अनेक वर्ष भांडत भांडत राहिलो, परंतु काही अधिकारी आले, त्या अधिकाऱ्यांना आम्ही परत वस्तुस्थिती मांडली त्यांच्यासमोर की आम्हाला कसं फसवलं गेलं विकासकाकडून. मग त्यांनी एक पत्र काढून आम्हाला दिलं की नाही नाही, तुमचं पुनर्वसन विकासकांनी DDR घेतलेलं आहे, त्यामुळे तुमचं पुनर्वसन ही नगरपालिका न करता विकासक करेल.
म्हणजे तुम्हाला नगरपालिका जे भोईवाडीला जागा देते ती तुम्हाला मंजूर नाहीये?
नाही, नाही मंजूर. आम्ही 28 लोक स्वीकारणार नाहीत ती घरं. कारण हे बघा, विकासक काय बोलतो की मी माझे काय चार्जेस आहे ते नगरपालिकेला भरेल. जर तुम्ही अशा मोकाच्या जागी TDR घेणार आणि इथल्या रहिवाशांना बेघर करणार आणि नगरपालिकेचे काही अधिकाऱ्यांना मॅनेज करून तुम्ही आम्हाला नगरपालिकेची घरं देणार. तो बोलतो आता की आम्ही, विकासक बोलतो की आम्ही नगरपालिके काय देणार ते भरू. जर तुम्ही सुरुवातीला TDR घेतला आणि पुन्हा देणं नगरपालिका बोलते की नाही विकासकांनी भरोसा केला, तर पुन्हा हे काय बोलतो विकासक की मी नगरपालिकेचे काय देणं आहे ते भरेन आणि नगरपालिकाच तुम्हाला घर देईल. आणि त्यामुळे मिसाळ साहेबचा ठाम बोलतात की तुमचं पुनर्वसन नगरपालिका करेल. तर आम्ही या मिसाळ साहेबांच्या विषयावरती ठाम आहोत की आम्हाला विकासकाकडनंच पुनर्वसन झालं पाहिजे.
या रखडलेल्या ठाकुर्लीच्या उड्डाण पुलाबाबत केवळ संतवाडी आणि म्हसोबानगर येथील झोपडपट्टीधारक बाधित पुनर्वासितांचा प्रश्न नसून येथे खाजगी जागा मालक देखील आहे, ज्यांच्या जमिनीमधून हा उड्डाणपूल जाणार आहे आणि त्यातून वाद निर्माण झाला आहे. येथील जमिनीवर 7/12 त्यांची नावे आहेत असा या मालकांचा दावा आहे. याबाबत जनवाणीने दुसरा व्हिडिओ बनवला होता, यात या मालकांचे म्हणणे मांडले होते. या पुलाबाबतचे यापूर्वीचे दोन्ही व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या शेवटी टाकत आहोत, ते आपण पाहू शकता. उद्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आता या पुलाच्या विलंबाबाबत आंदोलन करण्यात येणार आहे. कल्याण शीळ रोडवरील पलावा पूल असू देत किंवा डोंबिवली thakurli मधील लटकता पूल, येथील रहिवाशांना सामान्य सुविधा मिळण्यासाठी देखील वर्षोनुवर्षे वाट पाहावी लागत आहे. कल्याण डोंबिवलीकरांचे हेच दुर्दैव म्हणावे लागेल.